तर आजचा विषय आहे का टोमॅटोचा जो काही जिवाणूजन्य करपा येतो त्यासाठी कोणते स्प्रे घेतले पाहिजे. मला भरपूर शेतकऱ्यांची कमेंट आली का एक व्हिडिओ बनवा, जिवाणूजन्य करपा जास्त प्रमाणात येतो आहे आणि टोमॅटोचा आपला जे काही पानावर जास्त प्रमाणात जो काही ब्लॅक स्पॉट येतो आहे मित्रांनो, तर आपल्या प्लॉटवर नॉर्मल प्रमाणात आला होता या ठिकाणी बघू शकता. हा जागेवर स्टॉप करण्यासाठी मित्रांनो आपल्याला काही स्प्रे घ्यायचे, तर मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर ह्या ठिकाणी तुम्हाला सांगतो जिवाणूजन्य करपा यायचं एक कारण आहे पूर्णपणे. ज्या टायमाला जिवाणूजन्य करपा येतो मित्रांनो, झिमझिम पाऊस चालू राहतो किंवा पाऊस चालू झाल्यावर ऊन पडणे, ऊन पडल्यावर त्या टायमाला पूर्णपणे आपल्या पानावर असा ब्लॅक स्पॉट येतो. आता साधारणपणे मित्रांनो हा जो काही ब्लॅक स्पॉट आहे याच्यावर आपण स्प्रे घ्यायचे आणि ते स्प्रे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ज्या टायमाला झिमझिम पाऊस चालतो आणि आपल्याला पावडर मारणं शक्य नाही, तर त्या टायमाला आपल्याला ड्रीपद्वारे सिस्टमॅटिक फंगिसाईड म्हणजे एक चांगल्या प्रकारे बुरशीनाशक, तसं काही तुमचं मॅट्रालॅक्झिन खालून सोडायचं आहे मित्रांनो, मॅट्रिक्स नावाने येतं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो आपण खालून ब्लू कॉपर सोडू शकतो किंवा अँटीबायोटिक व्हॅलिडामायसिन येतं ते खालून सोडू शकतो मित्रांनो. हे सोडताना लई खूप प्रमाणात सोडायचे नाही मित्रांनो, जेणेकरून आपलं झाड हे ट्रेसमध्ये नाही गेलं पाहिजे. तर अशा प्रमाणामध्ये खालून असे तुम्ही सोडू शकतो. त्याच्यानंतर किटाजिन आपण खालून सोडू शकतो, बाविस्टीन खालून सोडू शकतो. तुम्ही या ठिकाणी बघू शकता हा माझा घरचा प्लॉट आहे मित्रांनो. आणि वरून जे काही तुम्हाला स्प्रे घ्यायचे आहे मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला सांगतो स्टेप्टो आणि रोकोचा स्प्रे घेऊ तुम्ही शकता. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मित्रांनो कोसाईड 2000 घेऊ शकता, त्याच्याबरोबर आपण स्टेप्टो सुगट घेऊ शकतो किंवा कोसाईड 2000 बरोबर आपण कवच घेऊ शकतो मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला सांगतो एक कवच फ्लो आलेलं आहे, म्हणजे जे स्कोर कवच येतं ते स्कोर कवचचा पण आपण स्प्रे घेऊ शकतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण हे स्प्रे घेऊ शकतो. त्याच्यानंतर स्कोर कुमान किंवा स्कोर Z78 किंवा मित्रांनो सेविक Z78 किंवा आपल्याला कोनिका कॉपरयुक्त आपल्याला जे काही अशा प्रमाणात घ्यायचे. तर मित्रांनो तुम्ही याच्या फवारण्या करा चांगल्या प्रमाणामध्ये, जेणेकरून पावसामध्ये तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये आपली जी काही पत्ती खराब होणार नाही. या ठिकाणी तुम्ही प्लॉट बघू शकता मित्रांनो, सध्या प्लॉटमध्ये अशा प्रमाणात पाणी तुंबलेलं आहे आणि ही पत्ती खराब व्हायला लागलेली, याला हे स्प्रे घ्यायचे जेणेकरून आपली वरती अशा प्रमाणात पत्ती खराब होणार नाही. तर तुम्ही हे स्प्रे घेऊ शकता. त्याच्यानंतर मित्रांनो किटाजिन मारू शकता, कुमानेल मारू शकता. म्हणजे जेवढे कॉन्टॉपचे तुम्ही स्प्रे मारशाल मित्रांनो आणि बॅक्टेरियलमध्ये मारशाल किंवा कॉलिकॅप्सिओ म्हणून आलेले आहे नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये, त्याचा पण तुम्ही स्प्रे घेऊ शकतो मित्रांनो. त्याचे पण चांगले चांगले रिपोर्ट आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मालाची फुगवण करून आपला प्लॉट जिवाणूजन्य करप्यापासून वाचू शकता. तर हा पूर्णपणे हा माझा प्लॉट आहे मित्रांनो, मी आजच्या रोजीला लाईव्ह दाखवलेला आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण पूर्णपणे मित्रांनो प्लॉटमध्ये उभं आहे. टोमॅटोमधील खूप सारे यावर्षी मेजर प्रॉब्लेम आलेले आहे. तर अशा प्रमाणामध्ये जिवाणूजन्य करप्यासाठी तुम्ही पूर्णपणे चांगल्या प्रमाणात हे स्प्रे घेऊ शकता, जेणेकरून कॉन्टप फंगीसाईड चांगल्या प्रमाणात घ्या.
ढगाळ वातावरणामध्ये तेच चालते, सिस्टमॅटिक फंगीसाईड जास्त प्रमाणात काम करते नाही. अशा पद्धतीने तुम्ही नियोजन करा. आणि टोमॅटोमधील काही तुमचे क्वेश्चन असेल तर मला कमेंट करा मित्रांनो, आपण पुढची व्हिडिओ त्याच्यावर बनवू. अशा पद्धतीने माझ्या प्लॉटमध्ये नियोजन करून आजच्या रोजीला आपल्या प्लॉटचे 5 तोडे झालेले मित्रांनो. साधारणपणे आपल्याला जे काही साहो ही व्हरायटी लागवड केलेली होती आणि याच्यात आपल्याला 400 ते 450 रुपये रेट भेटतोय. साधारणपणे मी अर्धा एकर लागवड केलेली आहे. धन्यवाद.